आणि आता राजकीय बातमी. राज आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याची चर्चा गेल्या अनेक दिवसांपासून थंडावलेली होती. मात्र संजय राऊतांनी पुन्हा एकदा या चर्चेला हवा घातली. मनसेबाबत सकारात्मक पाऊल टाकायला हरकत नाही असं राऊतांनी म्हटलंय. मनसे युतीसाठी दिलसे भूमिका घेणार असल्याचं सुद्धा राऊतांनी म्हटलं. त्याचवेळी मनसे युतीसाठी नात्याची जोड देणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. मात्र पडदा कधी उघडायचा हे दोघं भाऊच ठरवतील असं सूचक विधान सुद्धा संजय राऊतांनी केलं. दरम्यान युती करायची असेल तर पत्रकार परिषद घेऊन उपयोग नाही अशी प्रतिक्रिया मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी मांडली आहे. संजय राऊत युती करण्यासाठी सकारात्मक आहेत असं सांगतायत, त्यावरून आम्हाला शंका आहे असंही त्यांनी म्हटलं.
राज ठाकरे यांच्या दोन्ही मुलाखती, तिन्ही मुलाखती यापेक्षा प्रत्यक्षात काय चाललं हे आम्हाला माहिती आहे. आम्ही स्वतः माननीय उद्धव ठाकरे साहेब आणि शिवसेना हे एम एन एस म्हणजे मनसेबरोबर राज ठाकरे यांच्या नातं जोडायला नक्कीच आमची सकारात्मक भूमिका आम्ही त्या संदर्भात ठेवलेली आहे. आणि कोण काय बोलतंय त्यापेक्षा ठाकरे काय बोलतायत पडद्यामागे, मुलाखतीच्या माईकवर नाही.
मला वाटतं काल जी सन्मान्य राजसाहेबांची मुलाखत झाली एका यूट्यूब चॅनलसाठी, त्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे की मी बोललो काय आणि लोकांनी अर्थ काढले काय. त्यामुळे त्या ह्याच्यामध्ये कुठेही राजकीय युती किंवा या संदर्भातला विषय नाही, नंबर एक. नंबर दोन, या वेळेलाच उबाठा गट एवढा डिस्परेट का झालाय याबद्दल आमच्या मनामध्ये शंका आहे. म्हणजे नवीन नातं जोडण्यासाठी डेस्परेट झालाय का आमची लोकांची असलेली नाती तोडण्यासाठी डेस्परेट झालाय याबद्दल आमच्या मनामध्ये संपूर्णपणे शंका आहे.